तिथे पोर्शे कार अपघातानंतर पुन्हा एकदा पुण्यात एक भीषण अपघात झालाय. Pune नाशिक महामार्गावरती एकलहरेजवळ दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यानं दोघांना चिरडलं. दुचाकी आणि कारच्या भीषण अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यावर गुन्हा दाखल झालाय. मयूर मोहिते असं आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्याचं नाव आहे. अपघाताच्या वेळी आरोपी आमदार पुतण्यानं मद्यप्राशन केलं होतं का याचा देखील तपास सुरू आहे. आणि या अपघातातील दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर न्यूज 18 लोकमतला प्रतिक्रिया देताना आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी अपघात पुतण्याच्या चुकीमुळे झालेला नसून दुचाकीस्वारांना मागून येऊन धडक दिल्याचं सांगितलंय.
त्याची मेडिकल झाली, तो गेला त्याची मेडिकल झाली. आमच्या पुतण्याने स्वतः उचलून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं आहे. लोक असं म्हणत असतील तर ते 100% चुकीचं आहे. तरीसुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो. मी पोलिसांकडनं माहिती घेतो, परंतु पोलिसांच्या कुठल्याही तपासामध्ये माझा हस्तक्षेप अजिबात नाही.
लोकांचा गृहमंत्रालयावर, पोलिसांवर नाही. मी महाराष्ट्राच्या पोलिसांच्या बद्दल आनंद, विश्वास आणि प्रेमच आहे माझ्या मनात आणि लहानपणापासून त्या वर्दीचा मान सन्मानच करत आम्ही आलोय आणि आजही महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण जे सरकारमध्ये आज या पोलीस खात्यामध्ये काम करतात, जे सरकारी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे अपयशी झालेली आहे. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन केस असू दे, अनेक महिलांवरचे होणारे अत्याचार असू दे, पुण्या मुंबईमध्ये परवा झालेली केस असू दे, वर्दीची भीतीच आज राहिली नाही असं अनेक समाजाच्या घटकांमधून दबते आवाज ऐकायला मिळतो.
दरम्यान Pune नाशिक महामार्गावरील एकलहरे गावाजवळ ज्या वळणावरती अपघात झाला तिथे जाऊन आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी सद्यस्थितीचा आढावा घेतलाय, पाहूयात.
महामार्गावरती शनिवारी रात्री झालेला जो अपघात आहे आंबेगाव तालुक्यातल्या एकलहरे परिसरामध्ये, खरं तर मागच्या बाजूला पूल आहे आणि पुलावरून ज्यावेळेस दिलीप मोहितेंच्या पुतण्या गाडी घेऊन फॉर्च्युनर घेऊन या बाजूला येत होता त्यावेळेस थोडासा कर्व असल्यामुळं, क्रॉस असल्यामुळं कदाचित त्याला लक्षात आलं नसावं आणि पुढच्या बाजूनी जो अपघातग्रस्त आहे ज्याचा याच्यामध्ये प्राण गेला ती व्यक्ती, ती गाडी थेट समोरासमोर इथे धडक झालेली आणि याच ठिकाणी घटना घडलेली आपण पाहू शकतो. या ठिकाणी काही रक्ताचे सॅम्पल असतील किंवा गाडीचे काही तुकडे पडलेले दिसत आहेत. खरं तर रात्री 9:30ची घटना होती. आरोप केले जात आहेत का दिलीप मोहितेंचा जो पुतण्या आहे त्यांनी दारू पिलेला होता आणि त्यामुळे त्यांनी थेट धडक मारलेली आहे. या घटनेमध्ये 24 वर्षाचा 25 वर्षाचा हा जो तरुण आहे बंटी भालेराव हा जागेवरती गतप्राण झालेला आहे. खरं तर अपघात इतका भयानक होता, धडक इतकी जोरदार होती की त्याला जागेवरती तो मृत झालेला आहे. या घटनेनंतर आता पोलीस तपासात नेमकं काय घडते सगळं पाहावं लागणार आहे. नेमकं दिलीप मोहितेंचा जो पुतण्या आहे तो दारू पिलेला होता का आणि जे समोरून येणारी व्यक्ती होती तिची चूक होती, नेमकी कोणाचं चूक होती हे सगळं आता पोलीस तपासात पुढे येईलच. Video Smita Shinde, Raichand Shinde, news 18 Lokmat, Kalamb, Pune.
Pune Nashik जुना हायवे कळंबकडे जाणारा जो रोड आहे तिथं टर्निंगवरती एक मोटरसायकल आणि फॉर्च्युनरचा अपघात झाला. त्याच्यामध्ये मोटरसायकल स्वार जो आहे ओम भालेराव हा 19 वर्षाचा मुलगा मयत झालेला आहे आणि ज्या फॉर्च्युनरने धडक दिलेली आहे त्याचे चालक मयूर साहेबराव मोहिते म्हणून आहेत. ते Pune जिल्ह्यातीलच राहणारे आहेत. ते ओव्हरटेक करत असताना Pune बाजूकडून नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मोटरसायकलच्या ट्रॅकवरती रॉंग साईडला फॉर्च्युनर कार गेल्याने समोरच्या राईट साईडच्या हेडलाईटच्या बाजूचा कारची धडक होऊन त्याच्यात तो जागीच मृत्युमुखी पडलेला आहे. त्यानंतर जे फॉर्च्युनरचे चालक आहेत यांनी पोलीस स्टेशनला येऊन अपघाताची खबर दिलेली आहे. मंचर पोलीस स्टेशनला 304(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. IPC सेक्शनखाली आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला तपास पूर्ण करून चालू आहे.
फॉर्च्युनर कळंबच्या साईडनी Pune साईडला चालली होती आणि आम्ही मागणे येत होतो, तर फॉर्च्युनरवाला ओव्हरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं. ते मुलं वर उचलून परत त्या गाडीवर पडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाही आहे. त्यांनी गाडी साईडला गेली. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी काय, ते म्हटले आम्ही आमचं बघू. त्याच्यामुळं मग ते निघून गेले लगेच.
ते निघून गेल्यानंतर पुन्हा काय आरडाओरड केला, त्याला मुलाला कसं नेलं हॉस्पिटलपर्यंत काय?
मग आम्ही ॲम्ब्युलन्सला फोन केला, आम्ही स्वतः उचललं आणि मंचर सरकारी दवाखान्यात नेलं.